नमस्कार, आपण पाहत आहात Dhadas Maharashtra News. हर घर तिरंगा थीम अंतर्गत हतनूर धरणाला तिरंगाची विद्युत रोषणाई. भुसावळ तालुक्यातील हतनूर धरणाला हर घर तिरंगा या थीम अंतर्गत विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. भुसावळ तालुक्यातील हतनूर धरण हे एक्केचाळीस दरवाजाचे असून सध्या हतनूर धरणाचे दहा दरवाजे पूर्ण क्षमतेने उघडलेले आहे. पंधरा ऑगस्टच्या पार्श्वभूमीवर आज सायंकाळपासून हतनूर धरणाच्या एक्केचाळीस दरवाजाला हर घर तिरंगा या थीम अंतर्गत विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. दरवर्षीप्रमाणे तिरंगा थीम विद्युत रोषणाई पंतप्रधान मोदी यांच्या आदेशानुसार ही थीम लावण्यात आलेली आहे. बाईट एस जी चौधरी, शाखा अभियंता. धन्यवाद.
अ, सर्वप्रथम सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, माननीय पंतप्रधान मरेन नरेंद्र मोदी साहेब यांच्या अ, आदेशानुसार तसेच अ, महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागानुसार यांनी दिलेल्या सूचनांनुसार हर घर तिरंगा या योजनेअंतर्गत हतनूर धरणावरती अ, तिरंगा अ, च्या थीमवरती अ, लाईट बसवण्यात आलेले आहे. दरवर्षी आपण थोड्या प्रमाणात बसवत होतो, परंतु अ, शासनाच्या आदेश असल्यामुळे आपण एक्केचाळीस दरवाजांना अ, हे ल- तिरंग्या कलरचे लाईट बसवलेले आहे. तसेच अ, हे लाईट आता आपण तेरा, चौदा आणि पंधरा हे तीन दिवस चालू ठेवणार आहोत रात्रीच्या वेळेस. अ, तरी सर्व परिसरातील नागरिकांना मी या अ, क्षणाचा आनंद घेण्याचे आवाहन करतो आणि पुन्हा एकदा अ, स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. मी एस जी चौधरी, उपविभागीय अधिकारी, पाटबंधारे उपविभाग, सावदा.